नमस्कार, मी pramila. माझ्या चॅनल तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवणार आहे टमाटरची पुरी. एका बाउलमध्ये मी आता 1 कपभर गव्हाचे पीठ घेतले, अर्धी वाटी मी बारीक रवा घेतला आहे. चवीनुसार मीठ टाकत आहे. ओवा घेतला एक, म्हणजे अर्धा पाऊण चमचा असा ओवा घेतला आहे. हातावर क्रश करते, त्याच्यामध्ये टाकाय. जिरा घेतला अर्धा चमचा. तुम्ही जिरा धना पावडर पण टाकू शकता. तर मी चिमूटभर हळद टाकली आहे, लाल तिखट टाकलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये अर्धा चमचाच लाल तिखट टाकला, कारण दुसऱ्या ह्याच्यात पण टाकणार आहे हिरवी मिरची. आणि वरतून मी कोथिंबीर टाकली आहे. हे आता बाजूला साईडला ठेवते मी. आता एक मिक्सरच्या भांड्यामध्ये एक 4 टमाटे घेतले. हे गावरान टमाटे आहे, गोल गोल लाल लाल असे, लालसर लाल नाही, थोडा पिवळा कलर आहे माझ्याकडे. मी आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये कापून घेत आहे. हे टमाटे कसे आणि आंबट पण असतात आणि चवीला पण छान असतात गावठी टमाटे. आणि मी आता त्याच्यामध्ये 3 मिरच्या टाकल्या आहे, 3 ते 4, 4 ते 5 मी लसणाच्या पाकळ्या टाकल्या आहे. ओला लसूण आहे तर ते तसं टाकलं आहे. थोडं मीठ टाकणार आहे त्याच्यामध्ये. आता हे मी बारीक करून घेत आहे. याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता ही पेस्ट झाली माझी तयार. आता मी हे बेटर हे त्याच्यामध्ये टाकत आहे. आता हे सर्व आपण एकत्र करून घ्यायचं आहे. सर्व आपण एकत्र करून घ्यायचं असं पूर्णपणे एकत्र करायचं. आपली कणिक मळायची त्याचे, म्हणजे पूर्णपणे पीठ मळतो, पुरीसाठी पीठ मळतो तसे मळून घ्यायची आपल्याला हे पीठ. आणि हे पुऱ्या कसं लहान मुलांना पण डब्यांना तुम्ही देऊ शकता, कुठं आपल्याला प्रवासासाठी पण घेऊन जाऊ शकतो आपण. आणि एकदम खमंग आणि खुशखुशीत अशी पुरी तयार होते. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आज माझा व्हिडिओ लेट उशीर झाला आहे मला व्हिडिओ बनवायला, त्यासाठी लेट होतो आहे उशीर.
आता हे मी पूर्णपणे हाताने करून घेते, पूर्ण कणिक मळून घेते मी. आता ही पूर्ण गोळा तयार करून घ्यायचा आणि गोळा म्हणजे एकदम कडक पण नाही आणि जास्त नरम पण नाही, मीडियम साईजचा गोळा करायचा, कारण हे पुऱ्या एकदम नरम आणि एकदम खुशखुशीत पण लागतात, एकदम त्याला माऊपणा येतो आणि कडकपणा पण छान नाही. आता हे पीठ मी मळून ठेवलं, बाजूला ठेवलं आहे 5 मिनिटासाठी, मी तसंच बाजूला ठेवलं होतं. आता हे एकदम छान झालं आहे हे पीठ. आता मी त्याच्या पुऱ्या तयार करून घेते, गोल आपल्या पुऱ्या साईजच्या गोल गोल गोळे करून घेते मी त्याचे. हे पुऱ्या पण असेच चविष्ट लागतात ना, तुम्ही एकदा करून बघा. माझा व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही करून बघा. काही माझ्या बोलण्यामध्ये चूक झाली असतं तर मी सॉरी. मी आता हे मी जसं म्हणजे प्रयत्न करते, जसं पाहिजे तसं व्हिडिओचा प्रयत्न करते. अशा म्हणजे एकदम जाड पण नाही आणि पातळ पण नाही, एकसारखी पुरी अशी लाटून घ्यायची. हे पुरीला कसं जाड जास्त पातळ नाही पाहिजे, थोडेसं जाडसरच पाहिजे, जाड. आणि रवा टाकल्यामुळे एकदमच छान होते ती पुरी, तळल्या पण जाते, एकदम टरम फुगते. हे अशी जाडसर पाहिजे पुरी. आता मी हे पुऱ्या पूर्ण गोळे बनवले तेवढे पुऱ्या तयार करून घेते. तोपर्यंत मी तेल गरम करायला ठेवलं आहे. एकदम 10 मिनिटात होणारी अशी ही रेसिपी आहे. तेल गरम झालं आहे, आता मी पुरी टाकते. असे थोडंसं असं प्रेस करायचं त्या पुरीला, म्हणजे छान फुगल्या जाते. पूर्ण फुगल्या गेली बघा. पूर्ण फुगले गेली एकदम मस्त आणि एकदम छान झाली बघा पुरी.
आता दुसरी एक पुरी टाकते मी त्याच्यामध्ये. बघा किती टरम फुगली ना. असं म्हणजे गरम गरमच खायला एवढं छान लागते ना बस. आणि तुम्ही चहासोबतसुद्धा खाऊ शकता ही पुरी, नाश्त्यासाठी किंवा चहाबरोबर पोळी. 4 वाजता, 4-5 वाजता आपण चहा बनवतो त्यावेळेस पुरी खाऊ शकता, एवढं भारी लागते ना बस. आता मी पूर्ण पुऱ्या तळून घेते, तेवढ्या जेवढ्या बनवल्या तेवढ्या मी पुऱ्या तयार करून घेते. नंतर घाईच होऊन जाते. पुऱ्या बघा एकदम छान झाल्या ना. पूर्ण पुऱ्या माझ्या म्हणजे फुगल्या गेल्या, एकदम टरम फुगल्या गेल्या. हे बघा किती छान गोल गोल मस्त टरम फुगले ना, एकदम मस्त झाले बघा. ते रेडी झाले माझ्या पुऱ्या.